New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहराच्या विकास कामाचा ध्यास घेतलेल्या आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर आरोप करणाऱ्या विरोधकांनी इचलकरंजीच्या विकासासाठी काय केले, कोणती योजना आणली हे पहिल्यांदा स्पष्ट करावे आणि नंतर आमदार आवाडे यांच्या कार्यपद्धतीवर टीका करावी, असा टोला ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते व माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीत बोलताना लगावला. सुळकूड योजना अंमलबजावणीसाठी शुक्रवारी कृती समितीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी काही लोकप्रतिनिधींनी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे बिनबुडाचे आरोप करत सुळकूड योजनेला विरोध केला जात असल्याची टीका टिप्पणी केली होती. त्याला ताराराणी पक्षाच्या वतीने जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले. प्रकाश दत्तवाडे यांनी इचलकरंजीच्या विकासासाठी झटतो म्हणणाऱ्यांनी गावाला पाणी देण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, पण त्याऐवजी ते चांगल्या विकास कामात खोडा घालत आहेत. विविध उपाययोजनाच्या माध्यमातून आमदार आवाडे हे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यातून कृष्णा योजना बळकटीकरणाचे काम हाती घेतले आहे. सुळकूड योजना होण्यास कालावधी लागणार असल्याने तोपर्यंत शहराला सतत पाणी मिळावे यासाठी प्रयत्न करत असताना विरोधकांची कोल्हेकुई सुरू असल्याचा टोला त्यांनी लगावला. माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते यांनी कृती समितीच्या नावाखाली मविआकडून पाण्याऐवजी व्यक्तिगत टीका करण्यात धन्यता मानली जात आहे. आमदार आवाडे यांनी विरोध डावलून कृष्णा योजना मार्गी लावल्यामुळेच आज शहराला पाणी मिळत आहे. ती योजना नसती तर आज पाण्यासाठी वणवण करावी लागली असती. शिवाय 99% शुद्ध पेयजल प्रकल्प शासनाकडून मंजूर करून आणून त्यासाठी 4 कोटीचा निधीही उपलब्ध करून दिला आहे. पण महापालिका प्रशासनाकडून ते सुरू करण्यासाठी चालढकल केली जात आहे. त्यामध्ये आमदार आवाडे यांनी काय भ्रष्टाचार केला ते सिद्ध करावे. सुळकूड योजनेला आवाडे यांचा कसलाही विरोध नसून ती पूर्णत्वास जाईपर्यंत शहराला पाणी मिळण्यासाठी त्यांनी नवीन 7 जलकुंभ मंजूर करून आणले आहेत. कृष्णा योजना बळकट केली जात आहे, पण विरोधकाकडून काही न करता चांगल्या कामात आडवा पाय मारण्याचे काम केले जात असल्याचा आरोप केला. माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी सुळकूड योजनेसाठी कृती समिती म्हणजे मविआकडून केवळ दिखावपणा केला जात आहे. विकास कामात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करण्याऐवजी विरोध करत आरोप करण्यात मविआचे नेते मग्न आहेत. पेयजल प्रकल्पाचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी महापालिकेने सर्वांना कार्ड द्यावे आणि त्यासाठी मविआच्या नेत्यांनी प्रयत्न करावेत. मविआच्या नेत्यांना आमदारकीचे डोहाळे लागले असून प्रत्येक कामात वेगळा अर्थ व टक्केवारी शोधणारे दुसऱ्यावर आरोप करत असल्याचा टोला लगावला. यावेळी सतीश मुळीक, नंदू पाटील, श्रीरंग खवरे, नरसिंह पारीक, राहुल घाट, किशोर पाटील, नितेश पवार, दीपक सुर्वे, संजय केंगार आदी उपस्थित होते.
आचारी रात्रभर राबत जातोय, स्वयंपाक चांगला करतो, चुकून एखाद्या वेळेस एका पदार्थात जर मीठ कमी पडलं तर त्याचा बाऊ करायचा प्रश्नही विरोधक करत असतात. ही अशी माझी ठाम भूमिका आहे. आणि प्रकाश अण्णा आवाडेंचं काम आहे, पहिल्यापासून मी त्यांना बघतोय, इचलकरंजी गाव हे जगाच्या पातळीवर दिसलं पाहिजे, त्याची पहिल्यापासूनची भूमिका आहे. हे गाव कसं मोठं होईल, हे गाव कशा पद्धतीनं ह्याची प्रगती होईल ह्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि हे विरोधक गावासाठी न काय करता फक्त एक गावातल्या चांगल्या काम करण्याच्या नावानं ओरड करण्याच्या पलीकडं ह्यांनी कुठली योजना आणल्या किंवा काय प्रगतीसाठी गावासाठी यांनी केलं ह्यांनी जाहीरपणे सांगा.
ज्यावेळा नगरविकास मंत्री होते त्यांच्याकडनं 4 कोटी रुपये आणून गावातले पेयजलचं त्यांनी आणून त्यांनी इथं नगरपालिकेला त्यांनी अर्पण केले. आणि त्याचं टेंडर आत्ताचे जे कुईकुई करणारे त्यातले एक 2-3 नगरसेवक आहेत त्यांच्या काळातच ते टेंडर पास झालेलं आहे. त्या काळातलं त्या टेंडरला मंजुरी दिलेलं आहे आणि मंजूर देताना त्याला एवढ्या अटी शर्ती घातल्या तिथल्या त्या त्या बॉडीतल्या लोकांनी की घरफाळा भरल्याशिवाय त्याला पाणी येणार नाही असे कार्डात त्यांनी सिस्टीम केलेले आहेत. मग ह्या लोकांना त्यावेळेला कळायला पाहिजे होतं, तुमच्या काळात 4 कोटीचं पेयजलचं आणलेलं आहे, पेयजलचं आणल्यानंतर त्या गावातली वितरणची व्यवस्था करायला पाहिजे. हे काम म्हणजे इथले प्रशासनाचं काम आहे आणि प्रशासनाचं जे काम आहे त्या प्रशासनावर ह्यांची दाख नाही. उगाच चौकात येऊन आवाड्यांचं नाव घ्यायचं आणि आवाडे साहेबांचं नाव घेऊन जर हे केलं तर लोकांची दिशाभूल करतात असं माझं स्पष्ट मत आहे. आणि एवढेच नाही, आज गावातले तारदाळ असू दे, खोतवाड असू दे, चंदूर असू दे, मळेबागातले रस्ते असू द्यात, जवाहरनगर असू दे, अनेकांच्या कॉन्क्रीट गटरे आहेत, रस्ते कॉन्क्रीटचे. आज कामं इथं जवळजवळ 100 कोटीचे अण्णांनी आणलेली कामं, ती कामं चालू आहेत. त्यांनी डोळ्यात अंजन घालून बघावं असं माझं मत आहे त्यांनी. आणि त्यांनी पहिला गावातले चंदूर, रुई या सगळ्या लोकांच्या मतदारसंघात त्यांनी फिरती करावं, कामं कुठली चालू आहेत का नाही. आता 7 पाण्याच्या टाक्या आहेत, ह्या 7 पाण्याच्या टाक्या एवढ्या इथं आता केलेल्या आहेत. जुना चंदूर रोडला आहेत, तांबेमाळाला आहे, पिबा पाटील आहे, जवाहरनगर आहे, सांगली रोड आहे. ह्या 5-7 पाण्याच्या टाक्या झाल्यानंतर पाण्याची वितरणसुद्धा व्यवस्था हो. म्हणजे जुनी पाईपलाईन रिपेअर करू नये काय, जुना बाबा एखादी करू नये काय, हे रिपेअर करतात. पण अण्णा हे करत असताना सुळकोड योजनेला कधीही अण्णांचा विरोध नाही आहे. सुळकोड योजनेमध्ये अण्णा सगळ्यापेक्षा अग्रसर हे अण्णा आहेत त्या कामामध्ये. त्यांनी हे अण्णांचं नाव घेऊन हे करण्याचा अर्थ नाही. आणि तुम्ही जे सुळकोड योजनेला आमचा सुद्धा ताराणीचा त्याला पाठिंबा होता, त्याला आम्ही त्यांच्या मिटिंगला हजर आहे. पण त्यांनी जे काल जे बोललेलं आहे बेचर आहे. आणि अण्णांनी बाटाचे आरोप केलेले आहेत, बिनबुडाचे हे जे आहेत, अण्णांनी केलेली कामं त्यांच्या डोळ्यामध्ये त्यांनी अंजल घालून त्यांनी फिरून बघावं. आणि अण्णांनी केलेलं काम अगदी कौतुक पदाचं काम आहे.